उद्या गिफ्ट पाठवा.
आणि
नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये, आपल्या Gejage Family YouTube चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग जो आहे तो आपला सेलिब्रेशनचा आहे. काय बघा, आज आमच्या शंभूचा बर्थडे आहे.
आज माझा बर्थडे.
ऍक्च्युली आता 29 तारीख आहे, म्हणजे व्हिडिओ काढतोय तो 30 तारखेला शंभूचा बर्थडे असतो, 30 मेला. तर मग त्याचं सेलिब्रेशन आपण करायचं. ऍक्च्युली सरप्राईज द्यायचं होतं शंभूला, पण काय आम्ही तिघं चौघच आहे, त्यामुळे काही करता आलं नाही. कारण मी जर एकटा बाहेर गेलो तर ते महाग वगैरे येतो नाही का, त्याच्यामुळे काय आणता येत नाही. सरप्राईज म्हणून तर नाही, पण ठीक आहे, आता ते करणार आहे आता बर्थडे. बघूया आपण, छोटाच करणार आहे बर्थडे, काय म्हणजे मोठा वगैरे काय नाही. घरी मी, आमचा शंभू, परत इकडे दिव्या, यांची तयारी चालू आहे. 9 साडेनऊ वाजत आले. आता जाऊन केक आणायचा आणि बरोबर 12 वाजण्याच्या दरम्यान कापायचं. ओवाळणी वगैरे करायचं नाही, म्हणजे ओवाळायचं वगैरे काय नाही, रात्री वगैरे असल्यामुळे ते फक्त कापणार आहे. तर शंभू कसला केक आणायचा सांग?
चॉकलेटचा. चॉकलेटचा
दिव्या काय म्हणली माहितीये का?
कसला? हा.
चॉकलेट.
मी म्हटलं आपण घरी केक करू. घरी केक करायचं नाही, बाहेर आणायचं म्हटलं उड्या मारायला लागले.
हा, तर बाहेर आणायचं ते घरी पण बनवता येतं, असं काय नाही, पण ते म्हणजे बाहेरून नाही, बाहेर नाही आणायचं आहे ना दिवा.
म्हणून उड्या मारते आता, खरंच आणणार आहे, बाहेरून आणणार आहे म्हणून.
खुश झाली बघा आमची दिव्याला.
आणि बर्थडे त्याचा नक्की हीच.
होय, शंभू पण नटलाय थोडा आमचा.
किती मोठा रूम आहे.
आम्ही सगळेच आता नटणार आहे. नटणार म्हणजे मग आमचं काय नाही, मग आता जायचंय बघा. तर बघूयात आपण आता केक वगैरे कसा सिलेक्शन होतोय. तर छोटासा ते आम्ही तिघे चौघ जण जाईल, जास्त नाही, त्यामुळे आता केक आणतो आणि थोडं फुगे वगैरे काय आणायचं का नको? फुगे आणायचं?
आणायचं की.
दोन तीन आणू की त्याच्या.
फुगच कशाला आणायचं?
आणि दोन तीन आले.
बर, फुगे पण आणू आणि कॅन्डल एक आणू, हा? आणू आणि मग कापूया. मग काय उद्या पण लगेच सकाळी लवकर जायला लागते कामाला वगैरे, बाकी सगळ्या कुठं चालत असतं रोज, पण घरच्यांना पण वेळ द्यायला पाहिजे. शंभू आहे का नाही शंभू? तर मग आता शंभूचा बर्थडे आपण करूया. बघू आपण आता कसं काय होतंय. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप आवडेल.
शेवटपर्यंत बघा. आता आपण केक कोणता घेऊ, कोणता सिलेक्ट करणार आहे तोही बघा.
काय काय बघू, काय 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 घ्यायचंय नाही का. चला आता केक आणायला जातो आम्ही.
हा.
तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही केक घेऊन आलोय, थोडे फुगे आणलेत.
बरोबर.
शंभू बघा फुगे वगैरे फुगवायला लागलाय. इकडे केक वगैरे थोडा तुम्हाला दावतो थोड्या वेळानं. आणि शंभूने बघा कसं लावलं नाही का बर्थडेचं, लगे कसं कळतंय बघा त्याला, बर्थडेचं लावलंय आहे का नाही शंभू?
हा.
देवी आमची निटली.
एक महिना झाला बर्थडे म्हणून तारीखवर हात होतोय. आज मी इतके दिवस राहिले.
रोज सकाळी उठला का तारीख मोजायचा नाही का, 21 22 असा करायचा रोज.
सगळेच तशी करतात हो, आवडच असतील लेकरांना बर्थडेची. मी तर रडायची.
चालू आहे, अजून तयारी झाली नाही, आता फक्त आवर आवर चालू आहे नाही का.
तयार करायची आज.
बाई मला तर फुगाच फुगत नाही.
आता फुगे वगैरे फुगवून घेतो थोडे. तर अशा पद्धतीने आमची थोडी छोटीशी तयारी झाली बघा. फुगे वगैरे लावलेत. शंभू आमचा खुश झालाय, हाय ना? दिव्या पण झाली. माग बर्थडेचं वगैरे लावलंय. म्यूट केलंय म्युझिक, कारण कॉपीराईट वगैरे ते नाही. तर बघा आता आमचा छोटासा केक आणलाय शंभूला, आमच्या दिव्याला.
ही कॅन्डल लागत नाही हो त्यात.
कस काय?
बटर चॅनल ते
कस काय का?
ह्याला आहे ना तो.
हा, असं ते ठीक आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे केलेलं आहे छोटी. तर आता आपण आपण शंभूचा पण बर्थडे करूया, केक कापूया. आमच्या शंभूला आशीर्वाद द्या.
कापायचं ना?
हा.
सगळ्यांनी आशीर्वाद द्या मला.
उद्या गिफ्ट पाठवा.
आणि माझ्या बर्थडेचा व्हिडिओ शेवटपर्यंत
बघा.
गिफ्ट कसे पाठवायचे? गिफ्ट नाही पाठवत आहे ना?
गिफ्ट नाही बाहेर पाठव.
हा, तर चला कापा.
थांब थांब.
1 2 च लाव किती ह्याच.
थांब, लावते, थांब.
थांब थांब बाळा थांब. कुठं होतं मग अशी काय लावलं तर बाळा तू?
ए मागं.
हा, वाजत आले बघा, 12 वाजत आले.
हात लाव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Shambhu, happy birthday to you.
Happy to you, happy birthday. थांब.
झाला, टाळ्या वाजवा.
ए, थांब, तिथंच सांगते आधी.
हा.
हिची मजा झाली आहे डबल. थांब.
दिव्याचा पण लगेच पुढच्या महिन्यात बर्थडे आमचा आहे ना?
20 तारखेला. थांब बा. हा, थांब ना बा.
हा, लोका लक्षात आलं नाही का?
थांब बा, तसं करून नाही देऊ. थांब ना.
थांबा.
थांब.
चॉकलेट खायचं ना मला.
तर अशा पद्धतीने आता छोटस आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. शंभू आमचा खुश झालेला आहे.
थांब, मागं बस जरा.
आहे ना शंभू?
हा.
रोज कॅलेंडर मध्ये मोजत होतो ते मला सांगितलं माझा बर्थडे वगैरे.
माझा बर्थडे, माझा बर्थडे, माझा बर्थडे.
बाहेरच्यांना वगैरे कोणाला बोलवलं नाही, कारण आता काय खूप उशीर झालाय आणि उशीर म्हणण्यापेक्षा काय जास्त सेलिब्रेशन आपल्याला काही करायचं नव्हतं, त्यामुळे आता
हा. थांब देऊ, थांब.
पुढच्या महिन्यात दिव्याचा आहे, त्यावेळेस वगैरे घरचे वगैरे वगैरे बरेच लोक येणार आहेत, त्यावेळेस मग आपण मोठा करूया, आहे ना देवा?
हा, माझा
नाही खेळायला लागलो. थांब बा.
चॉकलेट.
प्लेट आण बाळा. आता.
चला खावा.
थांब, आता प्लेट आण जा. तसं नको खायला. मेल्ट झालं.
कसा झाला बर्थडे शंभू?
एकदम छान, झकास, मस्त.
आहे ना?
थांब, थांब. व्हिडिओ बोल, व्हिडिओ.
हा,
खायच्या मागं लागू नको इथे.
कसा झाला?
बाय.
हा.
बरं झाला ना?
बोल काय प्लेट.
तुला गाडी कुठली कुठली आवडते?
मला डिफेंडर आणि जीवाला आणि कुठले नाही.
हा. अयो, अजून जी वॅगन आवडते का तुला?
जीवाला.
अजून काय काय आवडतं तुला?
मला 10,000ची गाडी.
हा, 10,000ची गाडी?
10,000ची गाडी.
बर बर, घेऊ घेऊ, तुला घ्यायची. हा, कसली इलेक्ट्रिक घ्यायची का कसली?
Remote control.
Remote control?
काकू ती ठेवते कली नाही ती खा.
रिमोट कंट्रोलची गाडी घ्यायची बाबा शंभूला.
ते खाल्ल्यावर पोटात त्रास.
आणि देऊ तुला काय घ्यायचं?
देऊ काय घ्यायचं सांगतो ना.
हा, तुला काय घ्यायचं? इकडे बघ, काय घ्यायचं तुला?
मला सायकल.
हा, सायकल. बर, आता शंभूला बघा ऍडमिशन पण घ्यायचंय. मी ऍडमिशन घ्यायच्या वेळी तिकडे जाऊन आलो मराठी शाळेत, पण भेटलं नाही. भेटलं नाही म्हणजे चालूच नाहीये. आता होईल, आता ऍडमिशन वगैरे चालू होतील, मग ऍडमिशन घ्यायचं शंभूला. तर केक वगैरे खाऊन झालाय. शंभू खाल्ला ना केक?
हा.
तर काय झालंय, अचानक लाईट गेली बघा. तर
म्हणून कॅन्सल झालं की खायचं.
हे होतं आमचं छोटस नाही का, पण आनंदी हे म्हणतात त्याला काय, हे होतं आमचं छोटस पण आनंदी सेलिब्रेशन. शंभू पण आमचा खुश झालाय. शंभू लगेच आता बघा फटाकडे आपले
बघा, मी बनवले आम्ही.
फटाकडे म्हणतोय, फटाकडे वाजवायला लागला इथे.
त्याला काय बोलावं कळना आता.
हा, तर काय बोलावं त्याला काय कळलं नाही शंभूला, आहे ना?
ओय,
काय म्हणणार शंभू तू? काय परत आता काय करतो? बाजार आहे का? अंधार झाला आता, झोपायचं फुटला आहे का?
गेली का?
डब्बल डब्बल डब्बल.
तर असं मित्रांनो, आज आमचं सेलिब्रेशन छोटं कसं वाटलं सांगा.
ए बाबा,
आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मेन म्हणजे आमच्या शंभूला आशीर्वाद द्या.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब.
है ना शंभू?
बाय.
जरा शाळा बिळा शिकवाना, जरा सारखा टीव्ही बीव्ही बघत असतो, है ना शंभू?
बर्थडे झाला माझा.
बडे झाला, खुश झाला ना? इकडे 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 इकडे.
अजून एक बर्थडे माझा.
हा, आता सांग. हा, अजून एक आता पुढल्या वर्षी, आता आता नाही.
अजून एक बर्थडे माझा 8 वर्ष.
हा, बाय म्हणा आता.
Bye bye.
Thank you.
पप्पाला म्हणते की पप्पाच्या काळात असं होतं का मला तुमचा बर्थडे केला
आमच्या काळात काय नव्हतं, है ना? आता काय नव्हतं आमचं. Thank you,
cake नाही, कपडे नाही.
bye, thank you.